नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती जळगाव, आवक 54 क्विंटल, किमान दर 6200, कमाल दर 6315, सर्वसाधारण दर 6315. बाजार समिती पुणे, आवक 41 क्विंटल, किमान दर 7200, कमाल दर 8400, सर्वसाधारण दर 7800. तसेच बाजार समिती माजलगाव, आवक 652 क्विंटल, किमान दर 4800, कमाल दर 5301, सर्वसाधारण दर 5201. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक 23 क्विंटल, किमान दर 5450, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 5575. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 13 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर सर्वसाधारण दर देखील 5100. तसेच बाजार समिती जालना, आवक 263 क्विंटल, किमान दर 6300, कमाल दर 8156, सर्वसाधारण दर 7700. बाजार समिती अकोला, आवक 42 क्विंटल, किमान दर 5700, कमाल दर 7700, सर्वसाधारण दर 6400. तसेच बाजार समिती तुळजापूर, आवक 65 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर 5250, सर्वसाधारण दर 5200. तसेच बाजार समिती बीड, आवक 20 क्विंटल, किमान दर 4535, कमाल दर 5281, सर्वसाधारण दर 5055. तसेच बाजार समिती अमरावती, आवक 7005 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर 5439, सर्वसाधारण दर 5269. शेतकरी मित्रांनो, दररोज.